त्यानंतर मृग बहारातले जे काही डाळिंब बाग आहेत, त्या मृग बहारातल्या डाळिंब बागांमध्ये आपल्याला खास करून तेलकट डाग आहे, बुरशीजन्य डाग आहेत, निमॅटोड आहे आणि पांढरी मुळी आहे. या चार प्रमुख समस्या आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला मुख्यतः त्या आपल्याला जाणवत आहेत. तर मृग बहारातल्या डाळिंब बागायतदारांनी आपल्याला कसं पद्धतीने नियोजन करायचं आहे, तर मृग बहारातल्या डाळिंब बागायतदारांनी सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सध्याचं जे काही दमट वातावरण झालेलं आहे, जे काही वातावरण खराब झालेलं आहे, तर या अवस्थेमध्ये बुरशीजन्य डाग कंट्रोल करायचे असतील, तेलकट डाग कंट्रोल जर करायचा असेल तर सगळ्यात आधी बागेमध्ये जाणं टाळा. जेवढं आपण बागेमध्ये जाऊन बागेला हाताळणी करू, जेवढं आपण बागेमध्ये जाऊन बागेला डिस्टर्ब करू, तेवढ्या जास्त मोठ्या प्रमाणात आपल्या डाळिंब बागेमध्ये डाग हे वाढताना आपल्याला दिसणार आहे. तर आपल्याला सगळ्यात आधी तेलकट डाग जर नियंत्रण करायचा असेल तर आपल्याला फक्त फवारणीवरती अवलंबून नाही राहायचे, आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. फवारणी तर आपल्याला करावीच लागणार आहे, पण एकात्मिक व्यवस्थापन म्हणजे कसं करायचं आहे, बागेमध्ये जर गवत खूप वाढलेलं असेल तर ते गवत आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये मृग बहारातल्या बागायतदारांनी आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचं आहे. जर आपण चुकूनही तणनाशकाचा जर वापर केला तर आपल्याला डाळिंब बागेमध्ये तेलकट डाग असेल किंवा बुरशीजन्य डाग असेल हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढलेले दिसणार आहे. तर त्यामुळे मृग बहारातल्या बागांमध्ये आपल्याला चुकूनही तणनाशकांचा वापर करायचा नाहीये, गवत ते बागेमध्ये ठेवायचं आहे. खूपच जास्त वाढलेला असेल, अगदी फवारणीला अडचण येत असेल, कव्हरेजला अडचण येत असेल, तर अशा वेळेस आपल्याला ब्रश कटरच्या सहाय्याने गवत हे कापून घ्यायचं आहे. पण कापताना देखील जमिनीपासून तीन ते चार इंच भाग सोडून तीन ते चार इंच गवत आपल्याला ठेवून आपल्याला त्या ठिकाणी गवत हे कापायचं आहे आणि ब्रश कटरच्या सहाय्याने आपल्याला गवत कापून तण नियंत्रणासाठी आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थापन करायचं आहे. नंतर पाणी हे बागेला थोडंसं कमी करायचं आहे. जर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर त्यावेळेस आपल्याला नाविलाज असणार आहे, पण पाणी हे अति म्हणजे थोडं प्रमाणात कमी करून आपल्याला वापसा कंडिशनवरती पाण्याचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करायचं आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की डाळिंब बागेमध्ये तेलकट डाग जर आपल्याला दिसला तर आपण शंभर टक्के पाणी हे बंद करून टाकतो, शंभर टक्के खत हे बंद करून टाकतो. जे काही झाडाला अन्नद्रव्य लागत असतात, जे काही झाडाला न्यूट्रिशन गरजेचं असतं ते तर ते न्यूट्रिशन देखील शंभर टक्के आपण बंद करून टाकत असतो. तर ही चूक आपल्याला त्या ठिकाणी करायची नाही. तर आपल्याला या अवस्थेमध्ये झाडाला परिपूर्ण असं पोषण द्यायचं आहे, जेणेकरून झाड हे ताणात जाणार नाही, झाडे वीक होणार नाही, झाडावरती कुठलाही ताण येणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे.